बिहारचे राजकारण म्हणजे देशातील राजकीय बदलांचा जिवंत आरसा. पंधरा दिवसांपूर्वी जे भाकीत केले गेले ते पुन्हा एकदा खरे ठरले आणि खरं सांगायचं तर ते चुकले असते तर लोकशाहीला जास्त फायदा झाला असता. पण इतिहासातील पायवाटा पुन्हा त्याच दिशेने वळले आहेत. भारताच्या राजकारणात भाजपची चढाई ही अचानक घडलेली घटना नाही. दशकानुदशके विचारपूर्वक आखलेल्या रणनीतीमुळे हा पक्ष देशात सर्वोच्च स्थानी पोहोचला. उत्तर प्रदेशमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जनसंघाच्या काळातील चंचू प्रवेशाची पद्धत वापरून त्यांनी सत्ता मिळवली आणि पाहता पाहता हा सर्वात मजबूत बालेकिल्ला ठरला. परंतु बिहार मात्र त्यांच्या हाती पूर्णपणे कधीच गेले नाही. म्हणूनच आजची परिस्थिती त्यांच्यासाठी संधी आणि सूड यांचे मिश्रण आहे. एकोणीसशे सदुसष्ट हे वर्ष भाजपच्या तेव्हाच्या जनसंघाच्या उभारणीतील महत्त्वाचे वळण. तेव्हा समाजवादी नेत्यांनी काँग्रेसला रोखण्यासाठी जनसंघाला हात दिला. हा हात पुढे जात अनंत वर्षांनी स्वतः समाजवाद्यांचाच घशात अडकला. लोहिया, जे पी, बी पी मंडल, कर्पुरी ठाकूर हे सगळे नेते समाजवादाचे दीपस्तंभ असले तरी त्यांच्या अंतर्गत मतभेदांनी विरोधी आघाड्या मोडल्या आणि भाजपला राजकीय फटींतून प्रवेश मिळत गेला. मंडल आयोगाने भारतीय राजकारणात क्रांती केली, ओबीसी समाजाला आवाज दिला. पण हाच सामाजिक ढवळाढवळ वापरून भाजपने कमंडल आणि मंडल या दोन्ही समीकरणांचा मिलाप साधून विरोधकांना चकवले. विरोधकांची नीती रिकामी होती, दीर्घकालीन विचार नव्हता. काँग्रेस विरोधाच्या नादात ज्यांनी जनसंघाला वाढवले त्यांचेच राजकीय अस्तित्व नंतर कमजोर झाले. एकोणीसशे सत्तरच्या दशकात जेपींच्या संपूर्ण क्रांतीने बिहार ढवळून निघाले. भ्रष्टाचार, बेरोजगारी, सामाजिक विषमता या प्रश्नांवर उभ्या राहिलेल्या मोठ्या आंदोलनात जनसंघही सहभागी होता आणि जनता पक्षाच्या जन्मासोबतच त्यांनी केंद्रात प्रवेश केला. नंतर जनता पक्ष फाटला आणि त्यातून नव्या शक्ती म्हणून भाजप उदयास आला. एकोणीसशे नव्वदच्या दशकात लालू प्रसाद यादवांनी सामाजिक न्यायाची लढाई लढली. त्यांनी भाजपला दरवाजा बंद ठेवला, पण नितीश कुमारांनी चतुराईने समाजवादी रंगातून बाहेर पडत भाजपला हात दिला. दोन हजार पाच नंतर बिहारमध्ये भाजप नितीश प्रयोग स्थिरावला. लालूंची प्रतिमा सार्वजनिकरित्या मलिन केली गेली, उच्चवर्णीय आणि मध्यमवर्गीयांची नाराजी उचलली गेली आणि समाजवादी राजकारणाच्या जागी डबल इंजिनची कथा उभी राहिली. आज परिस्थिती अशी आहे की स्वतःला व्यूहातज्ञ समजणारे नितीश कुमार स्वतःच आपल्या पावलांवर पाय देत अडखळत आहेत. सततचे राजकीय पलटी, अविश्वास, आघाड्या बदलण्याचा खेळ या सगळ्यांचा अंतिम फायदा एकाच पक्षाला झाला, तो म्हणजे भाजप. बिहारमध्ये आता भाजप सर्वाधिक जागा जिंकते किंवा मुख्यमंत्री पदावर दावा करते तर त्यात आश्चर्य नाही. गेल्या दशकाभरात जे बीज रोवले गेले त्याचंच हे फळ आहे. समाजवाद्यांनी केलेल्या चुका, काँग्रेस विरोधाचा आंधळा हट्ट आणि दीर्घकालीन रणनीतीचा अभाव या सगळ्याने बिहारचे राजकीय अंगण भाजपसमोर स्वतःहून उघडे केले. आता निकालानंतर जे होणार आहे ते म्हणजे नितीश कुमारांच्या आखरी पश्चातापाचा अध्याय.
लोकशाहीत विरोधकांचे बळ महत्त्वाचे असते, पण विरोधक जेव्हा स्वतःच मार्ग चुकतात तेव्हा सत्ताधारी पक्षासाठी राजकीय शिखर गाठणे सोपे होते. बिहारचा इतिहास हेच दाखवतो.